नमस्कार मंडळी, वर्षाच रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर नेहमी नेहमी तीच पालकची भाजी जर खाऊन कंटाळा आला असेल, थोडीशी हटके पद्धतीने आपण आज पालकची इथं भाजी करणार आहोत. पालकाच्या बऱ्याचशा रेसिपी आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेल्या आहेत, त्याही तुम्ही जाऊन चेकआउट करा. तर चला लगेच सुरुवात करूया. तर इथं ना मी एक जुडी अशी पालकची ना त्यातली अर्धी जुडी इथं घेतलेली आहे. स्वच्छ पालक आधी आपण इथं निवडून घेतलेला आहे. पालक स्वच्छ निवडून ना चाळणीवर नितळायला ठेवला होता, म्हणजे एक्स्ट्राचं जे पाणी आहे ना ते सगळं निघून जाईल. आता आपण इथं ना पालक चिरून घ्यायचा आहे. तर मध्ये असा भाग करून ना दोन भाग एकत्र करून आपण ना पालक जसा चिरतो ना तसा बारीक बारीक इथं पालक आपल्याला चिरून घ्यायचा आहे, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात. तर सगळा पालक ना मी अशाच पद्धतीने इथं चिरून घेते. तर सगळा पालक आता मी अशाच पद्धतीने इथं चिरून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर एका डिशमध्ये आता आपण हा काढून घेतलेला आहे. तर लगेच पुढची तयारी करूया. तर इथं कढई घेतलेली आहे, आपण यात तेल वगैरे अजिबात काही वापरायचं नाही आहे. जो पालक आपण चिरून घेतला ना तो पालक सगळा आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि चवीप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि अर्धा कपला थोडंसं कमी आपण ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. एकदा मिक्स करून घेऊया हा पालक आणि मीठ, म्हणजे सगळीकडून ना मीठ ना पालकाला लागेल. अशा तऱ्हेने केलं ना पालकाचा कलर अजिबात चेंज होत नाही, एकदम हिरवागार असा पालक राहतो. तर चांगला आता इथं मी मिक्स करून घेतलेला आहे. तर त्याच्यावर आता झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि 5 मिनटं आपण ना वाफ काढून घ्यायची आहे. आपल्याला इथं हा पालक शिजवून घ्यायचा आहे. तर आता झाकण ठेवून आपण ह्याची चांगली वाफ काढून घेऊया. तर पाहू शकता मस्त असा कलर जसा आहे तसा हिरवागार आपल्या पालकाचा दिसत आहे आणि पाणी भरपूर शिजलेलं आहे. तर 80% आता आपण हा पालक इथं शिजवून घेतलेला आहे. तुम्हाला बघा मी बोटावर दाबून दाखवते, तर पालक शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि पालक ना काढून घेऊया. तर इथं एक डिश घेतलेली आहे. एक्स्ट्राचं जे पाणी आहे ना ते पाणी सगळं काढून घेतलेलं आहे. आत्ता आपल्याला इथं पाणी वापरायचं नाही, पण नंतर ह्या पाण्याचा वापर इथं होणार आहे. तर आता डिश साईडला ठेवूया आणि ना त्याच्यामध्ये 2 चमचे मी इथं बेसन पीठ घालणार आहे. बेसन पिठामुळे ना पालक असा घट्ट होतो. तर आता हे जे बेसन पीठ आपण सुकं घेतलेलं आहे, भाजलेलं वगैरे नाही आहे, तर हे ना आता पालकमध्ये आपण चांगलं मिक्स करून घेऊया. म्हणजे ना भाजी आपली मस्त इथं तयार होते. पालकाची भाजी म्हटलं की आपण त्याच्यामध्ये बेसन पिठाचा वापर करतोच. तर चांगलं आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. बघा घट्ट वाटतं आहे. तर ते जे आपण मगाशी पाणी ठेवलं होतं ते पाणी ना त्याच्यामध्ये घालून ना थोडं ना ग्रेव्ही फॉर्म आपण हे करून घ्यायचं आहे. तर आता इथं मी ह्या पद्धतीने पालक रेडी करून घेतलेला आहे. आपण बघा एकदम पातळ असं फॉर्ममध्ये आपण हा पालक करून घेतलेला आहे. कलरही खूप छान असा आपला पालकाचा दिसत आहे. आता लगेच आपण तडक्याची तयारी करून घेऊया. सेम कढईमध्ये ना 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्यात 1 चमचा मी जिरं घालून घेते. जिरंही आपल्याला चांगलं फुलून द्यायचं आहे इथं. तर पाहू शकता जिरं इथं फुललेलं आहे.
आताच आता आपण ना बेडगी मिरची इथं घालून घ्यायची आहे. बेडगी मिरची नसेल तुमच्याकडनं तर सुक्या लाल मिरच्या असेल त्या घातल्या तरी चालेल. आता एक मध्यम आकाराचा कांदा ना बारीक असा चॉप करून घेतलेला आहे. जेवढा शक्य होईल तेवढा बारीक इथे चॉप करायचा आहे आणि कांदाही आपण चांगला लालसर होईपर्यंत ह्याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. थोडीशी वेगळी आपण पालकाची भाजी इथं करत आहोत. त्याचबरोबर ना 10-12 लसणाच्या पाकळ्या आधी ठेचून घेतल्या आणि मग त्या कट केलेल्या आहे, त्याही आपण ह्या कांद्याबरोबरच घालायच्या आहेत. म्हणजे त्याचा जो कच्चापणा आहे ना तो संपूर्ण इथं निघून जाणार आहे. आता कांदा हलकासा लाल झालेला आहे, त्यातच आपण एक टमाटा ना बारीक चॉप करून घेतलेला आहे तो सुद्धा घातलेला आहे. टमाटा एकदम सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला ह्याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. टमाटा लवकर सॉफ्ट होण्यासाठी ना आपण थोडंसं मीठ घालून घेऊया, म्हणजे पटकन टमाटा ना सॉफ्ट होतो. तर आता एका साईडला घ्यायचा आहे बघा, टमाटा चांगला चांगला सॉफ्ट इथं झालेला आहे. तर त्यातच आता ना मी ग्रीन पीस घेतलेले आहेत. ताजा मटार होता माझ्याकडे तो इथं वापरलेला आहे. ताजा मटार नसेल तर तो आपण जो फ्रीजर करून ठेवतो तो इथं वापरला तरी चालेल. साधारण एक वाटी मी इथं घेतलेला आहे. फ्रोझन मटार जर तुमचा असेल ना तर तुम्हाला एक्स्ट्रा इथं शिजवायची काही गरज नाही आहे. आपण ताजा मटार घेतलेला आहे त्यामुळे थोडासा आपण हा तेलामध्ये चांगला परतून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं तेलात मी चांगला हा मटार ना परतून घेतलेला आहे. तर मस्त आता हा मटार बी इथं परतलेला आहे. थोडे सुके मसाले ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. अर्धा चमचा इथं हळद घातलेली आहे, 1 चमचा लाल तिखट आणि आपलं जे काश्मीरी लाल तिखट आहे ना मिक्स आहे ते घातलेलं आहे. 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला नसेल तर जिरे पावडर घातली तरी चालेल. आणि त्याचबरोबर आपलं घरचं जे लाल तिखट असतं ना किंवा काळा मसाला आहे तो इथं घातला तरी चालेल. आता हे सगळे मसाले कोरडे आता आपण ना चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. म्हणजे मसाल्याचा जो कच्चापणा आहे ना तो ह्या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. म्हणजे भाजी खूप छान अशी टेस्टी होते. कलरही बघा खूप छान आत्ताच दिसत आहे. तर आता हा फ्रेश मटार असल्यामुळे ना आपण थोडंसं पाणी घालून हा मटार आधी शिजवून घेणार आहे. तुमचा जर फ्रोझन मटार असेल तर इथं तुम्हाला ही प्रोसेस करायची काही गरज नाही आहे. तर हलकंसं मी इथं पाणी घालून घेतलेलं आहे आणि 5 मिनिटात ह्याला मी वाफ देणार आहे किंवा वाटाणा शिजसपर्यंत आपण झाकण ठेवून घ्यायचं आहे. कलर किती सुंदर दिसत आहे बघा आणि वाटाणाही छान असा शिजलेला आहे, एकदम भन्नाट असा कलर आलेला आहे. थोडीशी हटके स्टाईल आपण ही पालकाची भाजी केलेली आहे, तर नक्कीच तुम्ही ट्राय करा. आता आपण जो पालकाचा घोळ करून ठेवला होता ना तो घट्ट झालेला आहे. तर ते जे आपण साईडला गरम पाणी ठेवलं होतं तेच पाणी आपण याच्यामध्ये ॲड करून पातळ असं करून घेतलेलं आहे. आणि जो वाटाणा आपण शिजवून घेतलेला आहे ना तर हा पालक ना त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. पालक आपण इथे ना 80% शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे एका वाफेमध्ये आता ना हा राहिलेला पालक इथं शिजून निघणार आहे. पालक शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता आपण इथं ना चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे इथं कमी जास्त करू शकता, पण आपण पालक शिजवताना थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि टोमॅटो परततानाही मीठ घातलेलं आहे. आता इथं तुम्हाला भाजी किती थिक हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे, पण ही भाजी जास्त पातळ इथं करायची नाही. आता पालक असल्यामुळे ना मी थोडासा अर्धा चमचा इथं मी गुळाची पावडर घातलेली आहे आणि 1 चमचा आपण ना इथं चिंचेचा कोळ घालणार आहे. म्हणजे मस्त अशी ना आपली चटपटीत भाजी इथं तयार होते. आता चांगलं हे मिक्स करून घेऊया.
गूळ टाकल्यामुळे ही भाजी अशी मस्त आंबट गोड अशी ही भाजी आपली लागते, चवीला एकदम भन्नाट अशी ही भाजी लागते. आता आपण ना 5 मिनटं झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता 5 मिनटं झालेली आहेत, झाकण काढून घेतलेलं आहे आणि भाजी लगेच इथं मी सर्व केलेली आहे. मस्त अशी भन्नाट चवीची आपली इथं भाजी तयार झालेली आहे. तर ही थोडीशी हटके स्टाईल पालकाची भाजी तुम्ही एकदा नक्कीच करून पहा. तीच तीच पालकाची हाटीव भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर थोड्याशा वेगळ्या पद्धतीने ना पालक वाटाणाची भाजी कशी करायची हीच दाखवलेली. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील इतकी टेस्टी अशी भाजी तयार होते. तर इथं मी रोटीबरोबर ही भाजी सर्व केलेली आहे. तुम्ही चपातीबरोबर, भाकरीसोबत, कशासोबत सुद्धा ही एन्जॉय करू शकता. आजची थोडी जरी रेसिपी आवडली तर एक लाईक नक्कीच करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.